पार्सल आम्ही घेतला आहे समोसा, वडा आणि जिलंबी. आता बघू आता पुढे जाणं होते तर. आणि बाकी चालू आहे आमचा आजचा. बबल्या घेत आहे इकडून जिलंबी. मस्तपैकी पाणी आहे, मोसम पण मस्त. पिल्लू, तर जस्ट आम्ही पोचलो आणि वाघाची सायटिंग आली आहे. दोन वाघ आहे त्या साईडला आहे आणि मोठा वाघ आहे. हरणं होते, हरणं अंदर चालले गेले आणि दोन आहे, एक मोठा आणि एक छोटा आहे. दोन आहे, दोन आहे.
हो, तेच सांगतो.
तेव्हा ते हो, आयला बहुत जबरदस्त सायटिंग आहे.
झाडाजवळ आहे त्या.
इथून तिकडे आहे मागच्या साईडला, तर तिथून दाखवू शकत नाही, पण बहुत जबरदस्त दोन वाघ आहे. म्हणजे एक नंबर. आता जस्ट पोचलो आम्ही आमच्या. हो, अंदर चालला. केवढा मोठा आहे तो.
बहुतच आहे.
पिल्लू बघा तो एक.
पिल्लू नाही, मोठा तो, दोन्ही मोठे आहे.
दोन्ही मोठीच आहे हो. मायला केवढा मोठा आहे तो. इकडं पाहता पाय, दोन वाघ दिसले आत्ता आम्हाला. जस्ट जानाड्याच्या तलावामध्ये बसलो आम्ही. जस्ट आत्ता आलो आम्ही आणि असंच बसला. बड्या सायटिंग झाली आणि समोरच आहे आमच्या. आम्ही दुर्बीण नाही आता अंदर जात आहे आणि बहुतच बड्या सायटिंग.
पाय ना, किती मोठा आहे.
कम जबरदस्त सायटिंग आहे, बापरे. इकडे आले होते, आता अजून अंदर गेले. आम्ही दिसलो इकडे थोडा बसले आहे, तर येईलच आता थोड्या वेळात तो. आणि जंगलात हो दिसला आणि जंगलात अस्वल पण बोंबलत होती. वाघ आणि अस्वल समोर जेव्हा येते झगडा होते तसा एकदम असा दृश्य आता दिसला. आणि दोन तो गेला अंदर, अंदर गेला एक, अंदर आधीच गेला. बापरे, कम जबरदस्त आजचा मुवमेंट होता आमचा. मस्तपैकी जस्ट पोचलो आम्ही, जस्ट पोचलो आणि वाघ दिसले दोन. पहिले हरण होते, मग आम्हाला वाघ दिसले. तेवढं आहे तो. हो, इकडून चालत गेला, दिसत होता पूर्ण तो आपल्याला. सोबत हे मेयोनीज आणलाय, ठेचा आणलाय, समोसे आणले, मिरची आणल्या, जिलंबी पण आणली आहे, पाण्याची बॉटल सगळं सोबत घेऊन आलं, कारण की या डोमाकाना जेवला नव्हता. आणि सोबत मस्तपैकी शेजवानची चटणी पण आणली आहे. आता ते फोडत आहे आणि मस्तपैकी आता आम्ही स्वाद घेऊ याचा खाण्याचा. मग जिलंबी पण आणली आहे सोबत.
घेतला समोसा मग खाला.
मला सांग, तूच घेतला. मस्तपैकी मेयोनीज टाकला आता आणि असा अलगच अंदाज इकडं खाण्याचा निसर्गासोबत. सोबत शेजवान पण आणली आम्ही. शेजवान पण त्याची बी टेस्ट मस्त आहे. जेवढं निसर्गासोबत जगता येईल तेवढं जगण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
उभा उठू का?
आज आम्ही Janala तलावात बसलो आहे. चांगली मुवमेंट दिसत आहे आज. आणि इकडे हरण होता, इकडे वाघ होता आणि असं बसत बसत त्याचा आम्ही अनुभव घेतला आता. आणि निवांत आम्ही बसलो इकडे पारीवरती. म्हणजे विचार करण्यासारखं आहे सगळ्या गोष्टी. तिकडे पण अजून काहीतरी आम्हाला दिसत आहे, पण आमच्याकडे तेवढं साहित्य नाही तेवढं दूर बघता येईल असं, पण ते पण आम्ही घेऊ. आणि तो काहीतरी वाघच असेल तो पण वाटतंय मला त्याच्या ह्याच्यानं मुवमेंटनं, पण खूप दूर आहे तो, पिवळा पिवळा आहे. डोम्यामुळे वडा ना ठेवलास का?
खाल्लं मी.
हे बाय, वडा दाबून दिला एकटा, मला असंच ठेवला. मला पण थोडासा वडा खायचा होता, पण जाऊ दे आता. माझे केस बिस थोडे वेगळेच झाले आहेत, पण आजचा हा मुवमेंट बहुत आठवणीत राहील. मी पाणी बाटल बिटल सगळं सोबतच घेऊन फिरतो, कॅरी करतो. एक चांगली आता बुलेट घ्यायची आहे आणि ते पण लवकरच घेऊ आपण. एक कॅमेरा जेवढा शूटिंगसाठी करता येईल घेता येईल आणि ट्रॅव्हलिंगसाठी. आणि असा मुवमेंट चालू आहे, चांगलं चालू आहे सगळं आमचा बड्या व्हिडिओ शूट येते.
असा मोमेंट, असा चटणी डाल, जबरदस्त चटणी डाल के मस्त एकदम बढ़िया.
मस्तपैकी समोसे आता आपले सस्तेवाले 10 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेटवाले समोसे आहेत हे. आणि मस्तपैकी त्याचा स्वाद, ओ हो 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 हो, कम नशीब लागते हे सगळं.
पूरा तोंड भरवत खायचा.
हो.
चटणी टाक, मस्त वाटते पुरा जबरदस्त.
कोणती?
ते
एकच आणलो का?
हो.
दोन आणला, दे ना मला अजून. टमाटरचा आहे.
एकच खा.
नाही दे ना, आता खाऊनच टाकतो मस्तपैकी. टमाटर हे शेजवान पण दे ना.
शेजवान, शेजवान ना, हे मेयोनीज आहे आणि एकदम मस्त टमाटरचा हे पण आणलं, सॉस आणला होता आम्ही. हो हो, मिरची पण आहे. मी आता शेजवान सोबत खाईन, कारण की शेजवान मस्त आहे.
भाऊ, मिरची बहुत तेज आहे, पण पुरी आग केली आहे तोंडाची.
तो काय जातो तिकडं?
ते तिथंच आहे तो.
कम जबरदस्त वाटतं का शेजवान सोबत? कधी खाऊन बघा.
पाय ना, तो खूपच मोठा दिसता बरं. पाहून येऊ का जाऊन तिकडे? ये अपना वाटाणा, ये अपना भुजिया सेव. खाते का तू ग्रीन मटर?
तर टाकायचं थोडंसं.
कशावर का टाकू?
सॉस. होते होते. बहुत जबरदस्त. शेजवान सोबत पुरा धुवा काढताय. खूप मस्त आहे. मित्रांनो, कधी शेजवान सोबत समोसा खा.
बहुत सारी जिलेबी दिला तो.
आणि आम्ही कुठं जाणार फिरायसाठी?
हे बा.
त्याच्या गावला.
राजस्थान.
आम्ही राजस्थानचं कल्चर, त्यांच्या घरी जाऊन राहणार आहोत काही दिवस, जसे जेवण हे ते सगळं शूट करणार आहे. असं आपण आम्हाला आला आहे आता. जेवढं फिरता येईल तेवढं फिरू. नक्की आम्ही त्यांच्या गावी जाऊ.
बहुत मस्त आहे खाऊ आले बी आहे ते.
खव्याची जिलंबी, त्याचा स्वाद तिखट, मेयोनीज, शेजवानचा जो स्वाद होता ना तो एकदम मस्त बेस्ट होता. आणि ह्या घरचा शेजवान होती पण तिखट एवढी होती. समोसासोबत तर वा लाजवाब. आता मस्तपैकी खव्याची जिलंबीचा स्वाद घेतो आम्ही. वा, मजा आ गया. जेमतेम आता 6:30 वाजले आणि काहीतरी येईल अशी अपेक्षा आहे अजून. आणि मग जेवढं खाता येईल, जेवढं फिरता येईल, तेवढं अजून का करता येईल त्यासाठी आम्ही करत असतो. आणि आजची आमची जो
जिलेबी खाके.
सगळा बड्या वाटला आजचा. तुला कसा वाटला आजचा?
आता वातावरण छान आहे.
पोट भरला का तुझा?
हो, आता टाईट झाला ना.
टाईट झाला म्हणते बबल्याचं पोट, पण माझं पण बहुत जबरदस्त. आणि हा सगळा जो कचरा आहे आम्ही हा सोबत घेऊन जातो आणि डस्टबिनमध्ये टाकतो. आम्ही कुठलाही असू द्या, वेपर्सचा पॅकेट असू द्या, पाण्याची बाटल असू द्या, आम्ही घेऊन आणतो, पण ते सगळं सोबत अजून कॅरी करून वापस घेऊन डस्टबिनमध्ये टाकतो. शेवटी हे करणं या धरती मातेसाठी, या निसर्गासाठी आम्ही जेवढं करतो तेवढं. आणि कुठं आमचं चुकत असेल तर आपण नक्की आम्हाला सांगा की आम्ही कुठेतरी चुकत आहे, कुठल्या तरी वेगळ्या मार्गात जात आहे, पण आपण सुझाव द्या. पण जेवढं जगता येईल आम्ही तेवढं जगू. खरंच आजचा जो आम्ही बाकी काय जास्त शूट नाही करणार होतो आज, फक्त एवढंच जे निवांतपणे आम्ही बसून खाऊ शकतो, बोलू शकतो ते तुमच्यासमोर आणतो आणि बढिया वाटतंय आजचा आमचा हा जो निसर्गासोबत जोडलेली नाळ आमची. तो एकाच जागी आहे ना अजून आहे?
हो हो.
गेला नाही आहे?
तो आहे का नाही वाघ आहे का?
ते इकडले आले पाहिजे होते आता दोन.
रानगवाला पण.
हरिण पण आली.
हरणच होते सो. असे फिरत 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 तिकडे आले ते.
एवढे मोठे? एवढे मोठे, एवढे मोठे.
निलगाय आहे ते.
हा. दोन्ही पण हो ना.
आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की आम्ही इकडे, ते तिकडे आहे. आमचे मोबाईल काय एवढे भारी नाही का आपण शूट करून तेवढं दाखवू शकतो. पण ते पण होईल काही दिवसात आपल्यासाठी. जेवढा निसर्ग शूट करता येईल, फिरता येईल, ताडोबा फिरता येईल, शूट करता येईल.
मी पण घेणार आहो मोबाईल.
तर आम्ही करू. मोबाईल तर घ्यायचेच आहे. बबलाल पण एक मला मोबाईल गिफ्ट द्यायचा आहे. आमचं जसं यूट्यूबचं सगळं चांगलं झालं तर एक चांगला मोबाईल, म्हणजे तो पण शूट करत जाईल काय गोष्टी, मी पण शूट करेन. आणि हे सगळं वाघासारखं मला वाटत आहे, पण ते सगळे हरण आहेत. <laughs> पण आजचा मुवमेंट बढा होता सकाळ आत्ताचा. जस्ट आम्ही आलो आणि वाघ दिसले आम्हाला आणि त्याचा अनुभव आम्ही.
आता येते ना प्राणी तर तिकडून बी येत आहेत.
सगळे आता पाणी पिण्यासाठी उतरत आहे. जेमतेम 6चा टायमिंग आहे आणि बड्या मस्तपैकी. चला भेटूया नेक्स्ट ह्याच्यात.